Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
नमस्कार. दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचिनकर यांच्या नेतृत्वाखाली हदगाव हिमायतनगर मतदारसंघातील दिव्यांग वृद्ध निराधार गायरान पट्टेधारक शेतकरी शेतमजूर बेरोजगारांच्या भव्य मेळावा दिनांक 11 ऑक्टोबर 2024 रोजी हदगाव शहरामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. हा मेळावा आयोजित करण्याचे कारण प्रत्येक निवडणुकीमध्ये दिव्यांग वृद्ध निराधार शेतकरी शेतमजूर गायरान पट्टेधारक दिनदुबळ्या दिव्यांगाचे कैवारी म्हणणारे लोकप्रतिनिधी अनेक वेळा आश्वासन देऊन निवडणूक आलीनंतर मताचे सिक्के घेण्यासाठी आम्ही दिनदुबळ्याचे कैवारी म्हणणारे लोकप्रतिनिधी सत्तेत गेल्यानंतर ते 5 वर्षे या दिनदुबळ्यांकडे बघत नाहीत. दिव्यांग बांधवांसाठी आमदार निधी महाराष्ट्रामध्ये त्यांच्या दिव्यांगांना आमदार निधी त्यांच्या आमदार मतदारसंघामध्ये दरवर्षी 30 लाख रुपये देण्याचे शासन आदेश आणि विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये सर्व आमदारानेच पास केलेला आमदार निधी आजपर्यंत दिव्यांग बांधवांना जर देण्यात आलेला नसेल, दिनदुबळा दिव्यांग वृद्ध निराधार दरमहा 1500 रुपयामध्ये कसे जगत असतील यांचा विचार जर आमदार करीत नसतील तर या विचारासाठी दिनदुबळा दिव्यांग वृद्ध निराधारांना मानधनात वाढ व्हावी म्हणून सतत संघर्ष करून जर न्याय मिळत नसेल, दिव्यांग बांधवांसाठी केलेला 2016चा कायदा करून जर न्याय मिळत नसेल आणि दिव्यांग बांधवांना राजकीय आरक्षण मिळावे म्हणून अनेक संघटनेने जर मागणी केल्यानंतर काही नेते जर म्हणत असतील, जर दिव्यांगाला जर आम्ही आरक्षण दिले तर आम्ही काय खुरपणीला जावावं काय, असे वाक्य बोलून जर दिव्यांगाचा जर अपमान करत असतील तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही त्यांना मत द्यायचे का? त्यांचीच घराणेशाहीमध्ये आम्ही सत्तेमध्ये त्यांना पाठवायचं का? लोकप्रतिनिधी घराणेशाहीमध्ये आपली पिल्लावळामध्ये आमदार खासदार मंत्री तेच पिलावळ होत असतील आणि या दिनदुबळ्या दिव्यांग वृद्ध निराधाराकडे लक्ष देत नसतील आणि दिव्यांगाच्या बांधवाकडे संसदेमध्ये प्रश्न मांडत नसतील आणि या दिव्यांग बांधवांसाठी प्रश्न मांडावे म्हणून आम्ही त्यांना मतं देतो आणि हे मताचे जर अधिकारी आम्हाला फक्त तुमचे कैवारी म्हणून निवडणुकीमध्येच बोलत असतील तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण कोणती भूमिका घ्यायची आणि त्याबद्दल विचार विनिमय करण्यासाठी हदगाव शहरामध्ये दिव्यांग वृद्ध निराधार शेतकरी गायरान पट्टेदार जे उपेक्षित समाज आहे या समाजाचा मेळावा घेऊन या मेळाव्यातून आपल्याला उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण कोणती भूमिका घ्यायची, का आपण उमेदवार उभा करायचा, आपण कोणाला पाठिंबा द्यायचा किंवा आपण नोटा बटन वापरायचं. जोपर्यंत आपण ही शक्ती दाखवणार नाही तोपर्यंत आपल्या उपेक्षित समाजाला न्याय मिळणार नाही. म्हणून दिनांक 11 ऑक्टोबर 2024 रोजी हदगाव हिमायतनगर मतदारसंघातील सर्व शाखा प्रमुखासहित सर्व पदाधिकारी उपस्थित राहावे. पण त्याचबरोबर आजूबाजूला असलेले तालुके माहूर, किनवट, हिमायतनगर आणि हदगाव याही चारही तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी या मेळाव्यात उपस्थित राहून आपण सर्वांनी एकजुटीने संघटित विचार विनिमय करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी दिनांक 11 ऑक्टोबर 2024 रोजी आपण सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन मी संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुरचिलकर, जिल्हा अध्यक्ष ज्ञानेश्वर नवले, जिल्हा उपाध्यक्ष राजूभाऊ शरकोरवार, हदगाव तालुका अध्यक्ष नामदेवरावजी बोडके, हदगाव उपाध्यक्ष <clears throat> चांदराव चव्हाण, हदगाव तालुका सचिव नागोराव डोलनार, शिवानंद गिरी, अनेक पदाधिकाऱ्यांनी आपल्याला आवाहन केलेले आहे. त्यामध्ये प्रमुख उपस्थिती सुधाकररावजी पिलगुंडे मराठवाडा संपर्क प्रमुख यांची पण उपस्थित राहणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्या दिव्यांगाच्या चळवळीमध्ये सतत काम करणारे उमेश कुमार धोटे, संस्थापक साप्ताहिक संपादक भवरे साहेब, माळोदे साहेब हे सर्व या ठिकाणी या प्रमुख उपस्थितीमध्ये आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. तरी सर्व दिव्यांग वृद्ध निराधार गायरान पट्टेधारकांनी या 11 तारखेच्या होत असलेल्या मेळाव्यामध्ये आपण सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे. जय हिंद.